आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
डफळापुरात तीन पानी जुगार अड्ड्यावर पोलिसांचा छापा. पोलिसांच्या छाप्यामध्ये कर्नाटकातील अथणी येथील 7 जण ताब्यात. डफळापूर गावच्या हद्दीत डफळापूर ते अनंतपूर जाणाऱ्या रस्त्याच्या लगत असणाऱ्या हॉटेल सरपंचच्या पाठीमागील बाजूस मोकळ्या जागेत जुगार अड्ड्यावर पोलिसांनी छापा मारून स्वतःच्या फायद्याकरिता तीन पानी जुगार बेकायदेशीरपणे खेळत असताना 7 जणांना या प्रकरणी ताब्यात घेतले असून पोलिसांनी 7,18,860 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. सदरची कारवाई बुधवारी रात्री उशिरा पोलिसांनी केलेली आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांनी अवैध व्यावसायिकांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे जत पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांनी आपल्याकडील पथकाला अवैध व्यावसायिकांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांनी एक पथक तयार केले होते. पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांना डफळापूर गावालगत तीन पाणी पत्त्याचा जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती मिळाली होती. माहिती मिळाल्यानंतर तत्काळ पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांनी आपल्याकडील डीबी पथकाला कारवाई करण्याचे आदेश दिले होते. मिळालेल्या माहितीप्रमाणे जत पोलीस ठाण्याच्या पथकाने डफळापूर ते अनंतपूर रस्त्याच्या पश्चिम बाजूस हॉटेल सरपंच पाठीमागील बाजूस उत्तरेस आडोशास मोकळ्या जागेत स्वतःच्या फायद्याकरिता पत्त्याचा पाण्याचा तीन पणी खेळ बेकायदेशीरपणे खेळत असताना युवराज श्रीकांत दोडमणी वय 26 राहणार अथणी मटन मार्केट, महालिंग कुमार शिवाप्पा ब्याळी वय 32 राहणार अथणी, सुनील मुरग्याप्पा हेग्गनावर वय 34 राहणार मादरगल्ली अथणी, चिदानंद अशोक बाशिंगी वय 23 राहणार अथणी, केदारी सिद्धराया कोरी राहणार अथणी, लोकेश ज्ञानेश्वर शिंदे वय 32 राहणार कारगी गल्ली अथणी, रामन्ना सिद्धाप्पा ब्राह्मणवर वय 28 राहणार थांबा तालुका इंडी जिल्हा विजापूर असे 7 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून पोलिसांनी जुगार अड्ड्यावर छापा मारून एकूण मिळून 7,18,860 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे.
पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग सुनील साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक जीवन कांबळे, परिवीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक प्रशांत चव्हाण, police Naik Rajendra Sawant, police constable Vinod Sakate, Sagar Karande, Sayyad Ali Mulla, Santosh Khandekar यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.